सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
जन्मानंतर एक तासाच्या आत बाळाला स्तनपानाचे प्रमाण वाढवणे, बाळाच्या सहा महिन्यानंतर दोन वर्षांपर्यंत स्तनपानाबरोबरच वरच्या आहाराचे प्रमाण वाढवण्यासाठी सातारा जिल्हा परिषदेने मिशन धाराऊ माता दुग्धामृतम अभियान सुरू केले होते. या अभियानाचे यश पाहून महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी हे अभियान राज्यात राबवण्याबाबत सूचना केली. यामुळे जिल्हा परिषदेचा डंका वाजणार. सातारा जिल्हा परिषदेने नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून मिशन धाराऊ हे अभियान दोन हजार एकवीस मध्ये सुरू केले होते. यामधून जिल्ह्यात स्तनपान आणि शिशुपोषण या विषयाची सामाजिक लोकचळवळ निर्माण करण्याचा उद्देश होता, कारण बालकांच्या शारीरिक विकासात स्तनपानाची भूमिका मोलाची असते. परंतु आजही समाजात याबाबत गैरसमजुती आणि कुप्रथा पाळल्या जातात. याचा परिणाम नंतर बालकांच्या वाढीवर होतो. यासाठी मार्गदर्शनाची गरज भासते. अशा प्रकारचे मार्गदर्शन सहज आणि सोप्या पद्धतीने होण्यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने मिशन धाराऊ माता दुग्धामृतम अभियान सुरू आहे. या अभियानाचा खूप चांगला फायदा झाला, तसेच उद्देशही सफल झाले आहे. त्यामुळे राज्यात हे अभियान राबवण्याचे नियोजित करण्यात आले. मुंबईत मंत्रालयात याबाबत महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी बैठक घेतली. या बैठकीला सातारा जिल्हा परिषदेच्या महिला आणि बाल विकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रोहिणी ढवळे उपस्थित होत्या. यावेळी मंत्री तटकरे यांनी मिशन धाराऊ तसेच अभियानाच्या यशाबद्दल माहिती घेतली. त्यानंतर या अभियानाचा उद्देश पाहून संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच याबाबत त्यांनी संबंधितांना सूचनाही केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.